खरं तुम्ही कळायला भाऊ.
काल मला वाटतं ते काल पण
माझ्यावाली
दोनदा बाटल्या भरायला
अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
कामगार चुकारू अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
विकास अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
ग्रामसेवकांचं करायचं काय?
खाली
सेवकांचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
विकास अधिकाऱ्याचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
अधिकाऱ्याचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
या हरामखोर अधिकाऱ्याचं करायचं काय? या काम चुकारू अधिकाऱ्याचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय. खरंच वारंवार आम्ही BDO मॅडमला पण सांगतो की तुम्ही ह्या ग्रामसेवकावर भरोसा ठेवू नका. वारंवार हे लोक गोरगरिबाची छळ करताय असं सांगून सुद्धा हे मॅडम काळजीपूर्वक काम करत नाही आहे. मॅडमला मी मागं जवळपास तुम्हीच होते सर, मी उपोषण केलं, त्या मिटिंगसाठी बोलिलं होतं AGM साहेबांना 29 तारखेला, तरी अजून मॅडम त्याला हजर नाही आहे. अशी हलगर्जीपणा हा BDO मॅडमचा सुद्धा आहे.
काय नाव आपलं?
मी रामेश्वर दगडू पठाडे, प्रहार उपतालुका अध्यक्ष, छत्रपती संभाजीनगर.
हमारे जो कामगार संघाचे जे माझे फॉर्म आहे त्यांच्यावर आम्हाला सह्या भेटल्या पाहिजे. तर आम्हाला सह्या भेटल्याने आम्ही तवरक उपोषण सुरूच ठेवणार आहे. तर आमचे जे ग्रामसेवक आहे आमच्या गावात समजा लोकांना फॉर्म भरून भेटू राहिले, लोकांना पेट्या येऊ राहिल्या, लोकांना सगळं येऊ राहिलं, आम्हाला का बरं नाही येऊ राहिली? तर 2000 दिले तर सगळं येतं, नाही तर काहीच येत नाही. आणि मॅडमनं आमची चहा सुद्धा घेतली नाही तर आम्हाला काहीच नाही. हां, आम्ही 2 दिवसापासून इथं भेटलेलं. आम्हाला ग्रामसेवक हप्त्यातून दोनदा येतो, आम्ही 3-3 चक्रा मारतो, ग्रामसेवक तिथं राहत नाही. मग आमच्या गावाला ग्रामपंचायत कशाला? ग्रामसेवक पण नको, ग्रामपंचायत पण नको आम्हाला. तेव्हा आमच्या गावात ग्रामपंचायत असून आमचे कामं होत नाही तर ते कशाला लागत आम्हाला? हां, आमच्या फॉर्मवर सह्या द्यायला ते निकार करते, म्हणजे जे हे सह्या काही हे फॉर्म काही कामाचे नाही, हे कधी कामाला गेलेले नाही. मी 12 वर्षाची तेव्हापासून मी माती काम करते आणि आज पण मला ऑनलाईन पेमेंट आला नाही, मला कॅश येतो आणि अजून पण कॅश पेमेंट येतो घरी. हे म्हणजे ठेकेदारांना लिहून द्यायला पाहिजे, ठेकेदारांना सह्या मारल्या पाहिजे, बिना याचंच आलो का आम्ही इथं? हां, ग्रामसेवक अशी म्हणते आम्हाला ते ग्रामसेवक लागत नाही, आम्हाला ज्यांना आमच्याकडे राहायचं असेल तर त्यांनी आमच्या फॉर्मवर सह्या द्यायला पाहिजे.
काय नाव आपलं?
नाव माझं इरफाना सय्यद नवाब.
सांगाल, आपण या ठिकाणी उपोषण करत आहात, कशा संदर्भातील, काय आपली मागणी आहे?
अपंगाचा निधी वाटप, कामगार बांधव आणि भगिनींच्या फॉर्मवर सह्या देणे, परित्यक्त महिलांच्या याच्यावर सह्या देणे आणि ग्रामपंचायत कार्यालय करमाड इथं ग्रामसेवक फक्त आठवड्यातून 2 ते 3 दिवस येते. ग्रामपंचायत मोठी आहे, त्यासाठी ग्रामस्थांची गैरसोय होत आहे. या विषयावरती मी उपोषणाला बसलेली.
काय मागणी आहे आपली?
माझी मागणी हेच आहे, माझ्या कामगार बांधव आणि भगिनींना न्याय मिळाला पाहिजे, सहाय्य मिळाला पाहिजे आणि अपंगाचा निधी वाटप झाला पाहिजे आणि हे ग्रामसेवक सोळसे हे निलंबित झाला पाहिजे.
याबाबत आपण कोण्या अधिकाऱ्याकडे गेले होता का?
मी शिवसाहेबाला पत्र दिलं. शिवसाहेबांनी इथं त्यांना पत्र समेट केलं आणि फोनवर पण बोलणं झालं की बा जे काम करत नाही ह्या ग्रामसेवकांचा जे काय चौकशी करून पुढे कारवाई करण्याचा विषय असं दिलेलं आहे त्यांनी. आणि पण माझं मत आहे की माझ्या कामगाराला तात्काळ जे सह्या आहे ते द्या आणि अपंगाचा निधी वाटप आणि हे 1600 ग्रामसेवक यांना निलंबित करा.
आपलं नाव?
वंदना मस्के, प्रहार महिला जिल्हाध्यक्ष.